नवरात्री वर्षातनं दोनदा येते. कुणा कुणाला माहिती होते ही गोष्ट? कुणालाच नाही. नवरात्री वर्षात चलो काय करतात टिपरे. आपल्या hindu धर्मातील हेच मुलं या गोष्टी करतात. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. hindu धर्मातील सर्वात पावन आणि एक महत्त्वाचा सण म्हटलं तर आपला हा नवरात्रीचा उत्सव. परंतु याच नवरात्रीच्या उत्सवाला आजच्या तरुण पिढीने बदनाम करण्याचं कार्य सुरू केलेलं आहे. आजच्या याच तरुण पिढीने आपल्या याच hindu धर्मातील सर्वात महत्त्वाच्या सणाला तरुण पिढी गालबोट लावण्याचा प्रयत्न करते. नवरात्री म्हटलं तर काय आहे? सत्य आणि असत्याचा विजय. नवरात्री म्हटलं तर काय आहे? धर्म आणि अधर्माचा, धर्म आणि अधर्मावरती मिळवलेला विजय. नवरात्री म्हणजे काय आहे? अहिंसा आणि हिंसा यातला विजय. मित्रांनो, का साजरा करतो आपण नवरात्रीचा उत्सव? काय कारण आहे नवरात्रीच्या उत्सवाच्या मागचं? तर चला जाणून घेऊया आजच्या याच व्हिडिओ. मुस्लिम बांधवांना जर कधी मस्जिदीमध्ये जायचं असेल तर त्यांना डोक्यावरती ढवळी टोपी घातल्याशिवाय मस्जिदीमध्ये एंट्री नाहीये. गुरुद्वार, चर्च यामध्ये जायचं असेल तर त्यांना डोक्यावरती रुमाल घेतल्याशिवाय तर त्यांना आतमध्ये परमिशन नाहीये. आणि आपल्या hindu धर्मातील मुली काय करतात? पाठ मोकळी, मागून मोकळी, शॉर्ट्स कपडे, चलो काय करतात? टिपरे. आपल्या hindu धर्मातील हेच मुलं या गोष्टी करतात. हे चुकीचं आहे, सार्थ चुकीचं आहे. या गोष्टींबद्दल तुम्ही एक अवेअरनेस केला पाहिजे. हे जे पण काही नवरात्री ते सर्वचे सर्व मंडळ असतील, या मंडळांनी मुलींना, जे काही मुली असतील त्या मुलींना एक कंपल्सरी हे केलं पाहिजे की तुमचे कपडे व्यवस्थित पाहिजे, तुमच्या सगळ्या मान मर्यादा राखून सगळ्या गोष्टींना हे करून तुम्ही आतमध्ये एंट्री दिली पाहिजे. या गोष्टींचं सगळ्यांनी पालन केलं पाहिजे. विजय जर कधी म्हटलं तर आपला हा नवरात्रीचा सण म्हटला जातो. आणि याच सणामध्ये काय होतंय आपणही बघू शकता. मी जास्त डिटेलमध्ये बोलत नाही, आपण समजदार आहात, आपण सगळ्या गोष्टी समजून घेऊ शकता. मित्रांनो, आपण जे कृत्य करतोय, ज्या गोष्टी करताय, मी सगळ्यांना म्हणत नाहीये, काही क्वचित नालायक मुलं असतात ती ह्या गोष्टी करताय. त्यांनी आपल्या ह्या गोष्टींपासून थोडंसं सावरायला हवं, या गोष्टींपासनं थोडंसं बाजूला जायला हवं, आपल्या करिअरकडे फोकस करायला हवा. आता तुम्ही मला म्हणाल, तो आम्हाला सांगतोय, तो काय करतोय? माझे प्रत्येक व्हिडिओ बघा, मी प्रत्येक व्हिडिओ जो आहे तर तो मर्यादामध्ये राहूनच बनवलेला आहे. मी कुठल्याही प्रकारची मर्यादा ओलांडलेली नाहीये. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, hindu धर्मातील देवस्थानांना तुम्ही त्यांच्याबद्दल एक आस्था निर्माण करा, hindu धर्मातील देवस्थानांबद्दल एक जागरूकता निर्माण करा, hindu धर्मातील देवस्थानांबद्दल एक चांगल्यात चांगला एक संदेश देण्याचा प्रयत्न मी प्रत्येक व्हिडिओमध्ये करत असतो. कुणी जर कधी माझ्यावर बोट उचलण्याचा प्रयत्न करत असेल तर तो स्वतः नाय नालायक असेल, त्याबद्दल मला बोलायची गरज नाहीये. मी जे सांगतोय त्या गोष्टी एकदा विचारपूर्वक ऐकून घ्या. खरंच खूप मोठी दुर्दैवी अवस्था ह्या आपल्या सणांची केली जाते आहे, त्यामध्ये आणखी काही चुकीच्या गोष्टी होत आहे आणि आपल्या या सणांची जी काही दुर्दैवी अवस्था झालेली ती दुसऱ्यांना बघायची आहे. त्यामुळे आता सावध व्हा आणि आपल्या याच hindu धर्मातील सणांची जी मर्यादा आहे ती मर्यादा जपा जपायला शिकवा. चला जाणून घेऊया आपण नवरात्रीचे नऊ दिवस का साजरा करतो, का आपल्या hindu धर्मामध्ये नवरात्रीच्या या सणाला इतकं महत्व दिलं जातं. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले कारण आहे महिषासुराचा वध करणं, ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, कदाचित काही जणांना माहिती असेल, ती रामनवमीशी रिलेटेड आहे. प्रभू रामचंद्रांनी महादुर्गेची आराधना केली होती का? प्रभू रामचंद्रांनी शारदीय पूजन असं आपण म्हणतो, ते पूजन केलं होतं महादुर्गेचं. तर का रावणावरती विजय मिळवण्यासाठी प्रभू रामचंद्रांनी शारदीय पूजन केलं होतं. मित्रांनो, तिसरं कारण, हे कारण ninety nine point ninety nine लोकांना माहिती नसेल, तर ते कोणतं माहिती आहे का मित्रांनो? आपल्या कृषीशी रिलेटेड आहे आणि ही गोष्ट तुम्हाला कधीच माहित नसेल, ती कोणती माहिती आहे? नवरात्री वर्षातनं दोनदा येते. कुणा कुणाला माहिती होते ही गोष्ट? कुणालाच नाही. नवरात्री वर्षातनं दोनदा येते मित्रांनो. आजही गुगल करा, तुम्हाला दिसेल अश्विन आणि चैत्र महिन्यामध्ये, दोन महिन्यामध्ये आपली नवरात्रीचा हा जो सण आहे हा सण साजरा केला जातो. मित्रांनो, याच सगळ्या गोष्टी कारणीभूत आहे आपल्या या नव. चला जाणून घेऊयात नवरात्रीचे नऊ दिवस वर्षातनं दोनदा कोणकोणते येतात. तर मित्रांनो, पहिले तर येतं, मी सांगितलं तुम्हाला चैत्र. चैत्र म्हणजे कोणतं? तर मार्च एप्रिलचा महिना आपल्या इंग्रजी कॅलेंडरनुसार. तर मित्रांनो, चैत्र महिन्यामध्ये काय झालं होतं? तर मित्रांनो, आपल्या प्रभू रामचंद्रांचा जन्म चैत्रामध्येच झालेला आहे, त्याला आपण म्हणतो रामनवमी असं. दुसरी नवरात्री जी म्हणतो आपण त्याला शारदीय नवरात्री असं. आता ही शारदीय नवरात्री कोणत्या ऋतूमध्ये आपल्या इंग्र म्हणजे कोणत्या महिन्यानुसार येते? तर ही येते सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान. तर मित्रांनो, आता या शारदीय ऋतूमध्ये काय झालंय हे तुम्हाला माहिती आहे का? शारदीय नवरात्रीमध्ये काय झालेलं आहे माहिती आहे का? होय, तुम्हाला माहिती आहे, पण हे नॉलेज तुम्हाला आपल्या सोप्या भाषेत नाही माहिती. सोप्या भाषेत म्हणजे कसं, तुम्हाला कोणी सांगितलंच नाही की अरे यार हे असं आहे, काय माहिती आहे का? तर ह्या शारदीय नवरात्रीमध्ये रावण दहन झालं होतं. आणि दुसरी गोष्ट, तर महादुर्गेने वध कोणाचा केला होता? त्या राक्षसाचा केला होता. आणि दुसरं कारण म्हणजे आपल्या प्रभू रामचंद्रांनी कोणाचा वध केला होता? रावणाचा. तर ह्या दोन नवरात्रींचं तुम्हाला आश्चर्यचकित करण्यासारखी गोष्ट जाणून कसं वाटलं तर हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, जेणेकरून आपला मराठी माणूस हा पुढे गेला पाहिजे. तरी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवरात्रीचे नऊ रंग आणि त्याचबरोबर डिटेलमध्ये माहिती घेऊन येऊया. जय महाराष्ट्र.